मॉर्निंग फ्रेंड्स, आजचा जो व्हिडिओ आहे हा रोटावेटरच्या पायाबद्दल आहे. अ, काल रोटावेटरला आता कमीत कमी माझ्या चार वर्ष झाले, मी तुम्हाला सांगितलं होतं, आणि पाचशे एकरपेक्षा जास्त मी रोटावेटर केला यांनी, कमीत कमी पाचशे एकर तर झाला आहे. आणि <clears throat> आणि का म्हणतात ब्लेड्स पहिल्यांदा याचे जे पाय आहे हे खराब झाले रोटावेटरचे, बघू शकता तुम्ही. आणि हे ओरिजिनल असते पाय आणि याच्या खालून एक सपोर्ट असते. हे हे आता जे आणले मी महिंद्राचे जेन्युइन ए सी सिरीज आहे डीलरशिपवरून, ठीक आहे. याची एम आर पी आहे एका याची तीनशे दोन रुपये, तर <clears throat> एक एक पाय तीनशे दोन रुपयाचा आहे एम आर पी. हे ओरिजिनल आहे याचा आणि हे याच्या एक खालून सपोर्ट असते, याच्यामुळे पहिले हे घासते, त्याच्यानंतर याला मा धक्का लागते. तर आज मी हे जे ब्लेड पाय आहे रोटावेटरचे हे चेंज करत आहे आणि काही सोपी आहे, काही एवढं हार्ड नसते. हे दोन नट काढायचे आणि लावून द्यायचे. तर लक्ष द्या तुम्ही पण, जर तुमच्याकडे पण रोटावेटर आहे तर तुमचे जर हे खालचे पाय घासले असेल तर हे ओरिजिनल जे आहे याला बिना धक्का लागायच्या आधीच हे चेंज करून घ्या. हे ॲटोमॅटिक असे झिजून गेले आहे, बघून घ्या. चला, जर तुम्हाला आवडला असेल माझा हा व्हिडिओ तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.